नमस्कार. सारंगखेडा परिसरात अवकाळी पावसाची हजेरी, तोरखेडा फेस शिवारात गारपीट. आज शुक्रवारी सायंकाळी 4 वाजता अचानक मेघगर्जनेसह सारंगखेडा, वडाळी, बामखेडा, फेस, तोरखेडा, जयनगर येथे अवकाळी पावसाने हजेरी लावली. जवळपास 20 मिनिटे या पावसाच्या सरी कोसळल्याने रब्बी ज्वारीसह काही पिके काढणीवर आले असतानाच अचानक पावसाने हजेरी लावल्याने पिकांचे नुकसान झाल्याचाही अंदाज वर्तवण्यात येत आहे. तसेच फेस, बामखेडा, तोरखेडा शिवारात तुरळक गारपीट झाल्याने भुईमुंग, गहू या पिकांचे नुकसान झाल्याचाही अंदाज वर्तवण्यात येत आहे. फेस येथील जिल्हा परिषद शाळेची पत्रे उडाली असून पूर्णतः शाळेची पत्रे जमीनदोस्त झाल्याचे चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. तर फेस, बामखेडा, तोरखेडा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर केळी पिकांचे नुकसान झाल्याचे चित्र दिसून येत आहे. केळी पिके जमीनदोस्त झाल्याचे या ठिकाणी दिसून येत आहे. मोठ्या प्रमाणावर केळी पिकाचे नुकसान झाले असून शेतकरी हवालदिल झाल्याचे दिसून येत आहे. सारंगखेडा परिसरात मोठ्या प्रमाणावर कलिंगड, खरबूज, डांगर ही पिके लागवड करण्यात आली आहे. त्याचबरोबर केळी बागा देखील मोठ्या प्रमाणावर उभ्या आहेत. अवकाळी पावसात गारपिटीचा व वादळाचा मोठा धोका असल्याने या ठिकाणी शेतकऱ्यांचे नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शुक्रवारी सायंकाळी झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकरी चांगला धास्तावला असून शेतातील पिके हे अगदी हातातोंडाशी आलेले असताना निसर्गाचा हा लहरीपणा पाहिल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. सुदैवाने शुक्रवारी 20 मिनिटे पाऊस झाल्यानंतर वातावरण पूर्णतः कोरडे झाल्याने शेतकऱ्यांनी मोकळा श्वास घेतला आहे. K10 News network, Shahada.